makeup करायचा आहे पण वेळच मिळत नाहीये. आता सण समारंभ आहेत, त्याच्यामुळे बाकीची इतकी धावपळ आहे की इतकं तासभर makeup करायला वेळ मिळणार नाहीये. किंवा सकाळी सगळं पटकन आवरून देवपूजा वगैरे करून सण समारंभ साजरे करून परत पुढे जॉबला जायचंय, त्याच्यामुळे makeup करायला आता वेळ नाही किंवा मी काही makeup करत बसणारच नाही. ही जर तुमची कारणं असतील ना, ती पहिल्यांदा सोडून द्या. कारण आज आपण करणार आहे फक्त 10 मिनिटामध्ये आज जो मी लुक केलाय हा साधा सुंदर पण अतिशय सुंदर दिसणारा लुक. त्यासाठी आपल्याला ना कोणतं makeup प्रोडक्ट लागणार आहे, म्हणजे ना प्रायमर लागणार आहे, ना कन्सिलर, ना फाउंडेशन, ना कॉम्पॅक्ट. फक्त आपण बीबी क्रीम वापरून किंवा सीसी क्रीम वापरून जे पण तुमच्याकडे अवेलेबल असेल ते क्रीम, काजळ आणि लिपस्टिक इतक्याच गोष्टी वापरून तयार करणार आहे. हा अतिशय साधा सोपा पण छान असा ट्रॅडिशनल किंवा आपण त्याला काय म्हणू festive makeup लुक. हा लुक कसा तयार करायचा, सोबतच बीबी क्रीमची माहिती किंवा सीसी क्रीम, कोणतं क्रीम कधी वापरायचं हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पटकन सुरुवात करूया. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते फॅशन, DIY, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. सो makeup ला सुरुवात करूया. पहिल्यांदा छान असा फेस वॉश करून यायचा. आपण हेअरस्टाईल वगैरे करून घेतली, साधी सिंपल अगदी 5 मिनिटात होणारी हेअरस्टाईल केली आज मी. त्यानंतर सगळ्यात मस्ट आहे, पहिल्यांदा आपल्याला लावायचं आहे मॉइश्चरायझर. तुम्ही जे कोणतंही मॉइश्चरायझर लावत असाल अगदी व्यवस्थित पसरून घ्यायचं, थोडासा मसाज करायचा चेहऱ्याला, कारण आपण प्रायमर वगैरे काही लावणार नाहीये, त्याच्यामुळे मॉइश्चरायझरमुळे छान अशी सॉफ्ट एकसारखी स्किन दिसते. त्यानंतर कंपल्सरी सनस्क्रीन तर लावलंच पाहिजे. सनस्क्रीन व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचं. फक्त एवढंच केलं ना तरी आपल्या स्वतःला सुद्धा खूप फ्रेश छान वाटतं माहिती का. त्यानंतर आपण लावणार आहे सीसी क्रीम. इथे मी घेतले लॅक्मेचं सीसी क्रीम. आता तुमच्याकडे बीबी क्रीम असेल बीबी क्रीम वापरा, सीसी असेल सीसी क्रीम वापरा. बीबी क्रीम म्हणजे काय, तर बीबी क्रीम म्हणजे ब्युटी बाम आणि सीसी क्रीम म्हणजे कॉम्प्लेक्शन करेक्टर किंवा कलर करेक्टर. जर खूप जास्त स्पॉट्स असतील, रेडनेस असेल चेहऱ्यावर, अशा वेळी सीसी क्रीम लावायचं. आणि जर रोजचा makeup करायचा असेल, फाउंडेशन वगैरे सगळं स्किप करायचं असेल, अशा वेळी बीबी क्रीम वापरायचं. सीसी क्रीम लावताना आपण डॉट्स देतो चेहऱ्यावर फक्त त्याचे. सगळ्यात पहिल्यांदा डोळ्याच्या खाली वगैरे अप्लाय करायचं.
गालांवर वगैरे छान अप्लाय करून घ्यायचं. तुम्हाला जर छान असा मॅट लुक हवा असेल ना, म्हणजे अगदी साधा सिम्पल makeup हवा असेल, अशा वेळी बीबी क्रीम यूज करायचं. आणि तेच जर छान असा festive makeup करायचा असेल, काही ट्रॅडिशनल फंक्शनल makeup करायचा असेल, अशा वेळी सीसी क्रीम यूज करायचं. सीसी क्रीम यूज करताना आपण इथे एक स्पंज घेतला थोडासा ओला करून, त्याच्याने सगळं क्रीम व्यवस्थित पसरून घेतोय. एखादा रुमाल घेऊन त्याच्याने पण तुम्ही यूज करू शकता. किती फरक दिसतोय बघा या साइडमध्ये आणि या साइडमध्ये. अगदी छानपणे सीसी क्रीम आपण अप्लाय करून घेतले स्किनवरती. त्यानंतर आपण यूज करणार आहे काजळ. इथे मी यूज केले लॅक्मेचं काजळ. तुम्ही तुमच्या चॉईसचं कोणतंही यूज करू शकता. लॅक्मेचं छान आहे, हुडा ब्युटीचं छान आहे. त्यासोबतच अगदी साधं सिम्पल हवं असेल तर हिमालयाचं काजळ सुद्धा खूप छान आहे, ते पण तुम्ही ट्राय करू शकता. काजळ अप्लाय करताना डोळ्याच्या सुरुवातीपासून ते थोडंसं डोळा संपताना विंग्स करायच्या त्याच्या, म्हणजे खूप सुंदर दिसतं, डोळे उठून आणि थोडेसे मोठे बोलके दिसतात. <laughs> काजळ अप्लाय केलं आपण. आता आपण यूज करणार आहे फक्त पावडर. आपण जी रोजची पॉन्ड्स पावडर वापरतो किंवा तुम्ही कोणतीही जी पावडर वापरत असाल, पावडर यूज करताना आपण आधी डोळ्याच्या खाली वगैरे अप्लाय करायची. जे काही थोडेसे डार्क सर्कल वगैरे असतील ते हाईड होतात. कोणतंही प्रोडक्ट यूज करताना ना, कोणतंही क्रीम यूज करताना त्याचा डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये अप्लाय करायचा नाही, नेहमी चेहऱ्याला अपवर्ड डायरेक्शन मध्ये मसाज करायचा, म्हणजे स्किन छान अशी टाईट होते. बघा लगेचच किती फरक दिसतोय. आता आपण यूज करणार आहे लिपस्टिक. इथे मी जस्ट हर्ब्सच्या मिनी किट मधल्या दोन शेड घेतल्यात. एक आहे बर्न रेड आणि दुसरी आहे डीप रेड. पैकी आपण डीप रेड वापरतोय. थोडीशी घ्यायची हलकी आणि आपल्या चिक बोनवर अप्लाय करायची आपल्याला. जिथे स्माइल केल्यानंतर आपले गाल वरती येतात तिथे अप्लाय करायची. थोडंसं काउंटरिंग केल्यासारखं पण होतं किंवा एक जे ब्लश आपण यूज करतो ते यूज केल्यासारखं होतं. हे ब्लश वगैरे प्रोडक्ट्स नसताना आपण असं लिपस्टिक यूज करून आपण त्याचा इफेक्ट देऊ शकतो. अगदी थोडीशी अप्लाय करायची आणि छानपैकी त्याला पसरून घ्यायची व्यवस्थित. त्यानंतर आपण करतोय लिपस्टिक यूज. त्यासाठी आधी मी तर आउटलाईन करून घेते, जे आपण बर्न रेड शेड यूज केलेला आहे, म्हणजे जो थोडासा डार्क असा ब्राऊन सारखा दिसणारा शेड आहे त्याच्याने आउटलाईन करून घ्यायची आणि मग मध्ये लिपस्टिक यूज करायची. म्हणजे एकतर ओठ पण खूप सुंदर उठून दिसतात आणि खूप छान त्यांचा लुक येतो किंवा त्यांना छान असं एक वेगळं काहीतरी केल्यासारखं दिसतं. इथे मी आउटलाईन करून घेतली, छान असे ओठ डिफाईन होतात आपले. त्यानंतर लिपस्टिक अप्लाय करून घ्यायची. लिपस्टिक अप्लाय केली आहे आणि बघा किती सुंदर लुक आलेला आहे. कोणतेही प्रोडक्ट्स आपण वापरले नाही. ते थोडंफार कडा राहिले असतील. ओठांना एकसारखा सुंदर जर आकार दाखवायचा असेल ना तर अशा एकाच ह्याच्या आपण थोड्याशा वेगळ्या शेड यूज करायच्या. म्हणजे तुम्ही पिंक यूज करत असाल तर थोडंसं डार्क फेंट किंवा ब्राऊन यूज करत असाल तर सेम तसंच.
वाव, लिपस्टिक अप्लाय झालेली आहे आणि आपला makeup ऑलमोस्ट सगळा झालेला आहे. फक्त राहिली टिकली. छोटीशी टिकली अप्लाय करून घ्यायची आणि आपण सणावारासाठी, गणपती बाप्पांच्या आगमनासाठी रेडी लगेचच. फक्त 10 मिनिट लागतात हा सुंदर makeup व्हायला आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय, किती छान अप्लाय झालाय makeup. फक्त वापरला आपण सीसी क्रीम आणि हा फायनल लुक तुमच्या समोर आहे. किती वेळ लागला हो? फक्त 10 मिनिट. प्रोडक्ट्स लागले फक्त 3, ते पण कोणते तर बेसिक क्रीम, पावडर, काजळ आणि लिपस्टिक. आपण फक्त 10 मिनिटांमध्ये केलाय हा सुंदर असा makeup लुक. हा लुक तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारा आनंद, प्रेम, चांगलं असं आरोग्य आणो. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.